शहादा व तळोदा तालुक्यातील वनदावे निकाली काढा, अन्यथा आंदोलन. बिरसा फायटर्स. शहादा व तळोदा तालुक्यातील गावांचे प्रलंबित वनदावे निकाली काढा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्याकडे करण्यात आली आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, आकेश तडवी, शांतीलाल पावरा, जागत्या नाईक, वालसिंग पावरा, दुरसिंग पावरा, देवजी नाईक, रवींद्र चव्हाण, राकेश मोरे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. आपल्या जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार येथे शहादा व तळोदा तालुक्यातील अनेक गावातील वनदावे प्रलंबित आहेत. शहादा व तळोदा तालुका येथील एकूण 47 गावांचे वनपट्टा प्रलंबित दावे आहेत. तरी तहसील कार्यालय शहादा, तळोदा व प्रांत कार्यालय, फॉरेस्ट ऑफिस व जिल्हास्तरीय व आयुक्त कार्यालयात वनदावे प्रलंबित आहेत. तरी शासनानं दुर्लक्षित केलेले हे आहेत. शहादा तालुक्यातील शहाणे, वडगाव, भुलाणे, मलगाव, नवानगर, लंगडी, गोटाळी, सटीपाणी, आबनपुरा, मानमोड्या, दुधखेडा, उभादगड, भोंगरा, चांदशैली, घोडलेपाडा, नागझरी, नांद्या कंसाई एवढे गावातील फाईल असून ऑफिसमध्ये चकरा ते मारत आहेत. शहाणे गावातील 9 महिने झाले आहेत तरी आयुक्त कार्यालयात दाव्याची दखल घेतलेली नाही. 6 महिन्यापूर्वी जिल्हा समितीकडे सुनावणी झाली असून त्याद्वारे सुद्धा ते दावे पेंडिंग आहेत. तहसील कार्यालयात व प्रांत कार्यालयात असेच दावे पडलेले आहेत. एकूण शहादा व तळोदा तालुक्यातील 5000 दावे प्रलंबित आहेत. तरी शहादा व तळोदा तालुक्यातील वनदावे त्वरित निकाली काढण्यात यावेत हीच नम्र विनंती. अन्यथा बिरसा फायटर्स संघटनेकडून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल याची नोंद घ्यावी, असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर्स संघटनेकडून प्रशासनास देण्यात आलेला आहे.